गोल गोल कर कर. तू येशू, तू पोळी बनव. हा वेदू, तू पाणी पी आता.
I don't wanna tie you up now. I don't wanna do the thing. I don't wanna have you, baby. I just wanna have a fling. I wanna go down, stairs, kissing your feet, and you make me crazy. Yeah. Tell me what you wanna do. Give me everything you got. I just wanna try to get you in the mood. I just wanna hit your spot. I wanna get low.
ए वेदू, येशू निघाली, येशू निघाली. येशू, तुला खाली यायचं? चल, घसरगुंडी खेळू आता. चल चल, भरा. छान काढली का? हम्म. वेदू, तू जेवण कर. वेदू, तू जेवण कर. हे हे कोण आहे? हे कोण आहे? हे ही तर येशू आहे. हे काय करू लागली तू? काय बनली? भूत बनली तू? मला भीती वाटती. ए, मला भीती वाटती. ई, माझी यशी ही तर. कुंकू लाव, लाव दे तिला कुंकू. हम्म. इकडे बघा, इकडे बघा. काय झालं? भूत आलं, भूत आलं, भूत आलं. अरे, ही तर वेदू निघाली. आता तुझी भूत बनायची बारी. येशू, तू आरती कर, गोल गोल फिरो. वेदू, तू टाळ्या वाजव बाई. वेदू. भूत आलं, भूत आलं, भूत आलं. अरे, ही तर वेदू निघाली. आता तुझी भूत बनायची बारी.
हा हा तुला झोपायचं? मी दीदीला झोपी घालते ना. चलो, बाईला पण झोपी घालते, दोघींना झोपी घालते. डोळे बंद करा. माँ के प्यार के लिए एक लाइक तो बनता है. ए येशू, तिला का मारलं तू? बघ ती अशी रडती. का मारलं तिला तू? तू तिला का मारलं सांग आधी. ती बघ कशी रडायली आता, बघ कशा उड्या मारती, कशा उड्या मारती. तुला झोपायचं बाई? मी वेदूला झोपी घालते ना. दोघींना झोपी घालते. झोपा. हा हा तुला झोपायचं? मी दीदीला झोपी घालते
मम्मी माझ्या.
ना. बाईला पण झोपी घालते, दोघींना झोपी घालते. डोळे बंद करा. माँ के प्यार के लिए एक लाइक तो बनता है. हा, तसंच तसंच तसंच. हा, धरा, धरा. वेदून तुझ्यासोबत फुगडी खेळणे म्हणून राग आला का? तिला खेळता येत नाही मा, ती छोटी आहे.
मी
आहे हा, ती छोटी आहे बाई, तिला येत नाही.
मी.